नमस्कार मंडळी, उद्या नऊ सप्टेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. पितृपक्षातील तृतीया व चतुर्थी श्राद्ध सुद्धा याच दिवशी आहे. या दिवशी पितृपक्षातील द्वितीय श्राद्ध केले जाणार आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी असून पितृपक्षातील तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध याच दिवशी केले जाते. तर या दिवशी गणपती बाप्पाची पूजा अर्चना केली जाते. गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळवून घेतले जातात. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पाची सेवा आराधना केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. या काळात आपल्या पितृदेवताचे पूजन करण्याची धार्मिक श्रद्धा आहे. पितृदोष निवारण्यासाठी या काळात पितरांची उपाय आणि सेवा केली जाते. पितरांकरिता उपाय आणि सेवा करत असतात. याचा प्रभाव जो आहे हा शंभर टक्के आपल्याला प्राप्त होते. तर पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू झालेला आहे आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. या हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. या काळात आपल्या पितरांच्या आत्म्यासाठी पूजन केले जाते, तर्पण केले जाते, तसंच काही उपाय देखील केले जातात. या उपायाने आपला पितृदोष नाहीसा होतो. आणि पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो. यामध्ये प्रत्येकांच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. या काळामध्ये पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येत असतात. त्यांच्यासाठी नैवेद्य हा ठेवला जातो, ज्यामुळे पितृ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर कृपा आशीर्वाद देत असतात. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवासाच्या दिवशी जर श्राद्ध तिथी आल्यास नैवेद्य ठेवावा की नाही, त्याचबरोबर या दिवशी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी गणपती तत्व जे आहे ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते, म्हणून या दिवशी सेवा केली जाते. म्हणून हा जर उपाय तुम्ही केला तर आपल्या सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होतात. सर्व दोष, संकट, समस्या ह्या दूर होत असतात. घराची, मुलाची खूप प्रगती होत असते. तर मुलांचे सर्व दोष नाहीसे होतात आणि त्यांच्या प्रत्येक कामात यश मिळत असते. अभ्यासात भरभरून प्रगती होत असते. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, दहा सप्टेंबर रोजी संकष्ट चतुर्थी आहे आणि अनेकचा या दिवशी उपवास देखील असतो. अशा वेळी हा उपवास जो आहे आणि श्राद्ध विधी जे आहे याचा नैवेद्य यातून मार्ग कसा काढावा. तर पहा, या दिवशी असं म्हटलं जाते की महादेवाची आणि गणपती बाप्पाची सोबत पूजा केली जाते, ज्यामुळे शुभ जे आशीर्वाद जे आहेत ते दोन्हीचेही प्राप्त होत असतात. म्हणून या दिवशी जर आपल्याला श्राद्धविधी करायचे आहे, तर्पण करायचे आहे, नैवेद्य ठेवायचा असेल तर ते कशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर अशा वेळी श्राद्धविधी आणि स्वयंपाक याचा सुवर्णमध्य कसा काढता येईल.
तर पहा या दिवशी काय करायचं आहे. तर पहा, उपासाच्या दिवशी श्राद्ध तिथी येत नसेल किंवा श्राद्धविधी कशी करावी, परंतु उपासाच्या दिवशी जर तुम्हाला श्राद्ध तिथी येत असेल व हस्तशास्त्र करायचे असेल तर ज्यांचा उपास नाही असा ब्राह्मण भोजनासाठी आमंत्रित करावा. उपास नाही असे ब्राह्मण उपलब्ध नसतील तर नातेवाईकापैकी उपास नसलेल्या व्यक्तीला आणि ती देखील तुम्ही उपलब्ध नसेल तर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही या श्राद्धाचे अन्न अर्पण करू शकता किंवा पितरांजवळ तशी अडचण व्यक्त करावी. त्याचबरोबर गाईला नैवेद्य आवर्जून खाऊ घालायचा आहे. श्राद्धाचा नैवेद्य जो आहे हा दाखवणाऱ्या व्यक्तींचा उपवास असेल, जसे की संकष्ट चतुर्थीचा व्रत असेल, एकादशीचा असेल किंवा गुरुवारचा व्रत असेल, उपवास असेल तर अशा व्यक्तीने प्रत्यक्ष भोजन न करता श्राद्धाचा नैवेद्य ब्राह्मणाला, गाईला आणि कावळ्याला किंवा कुत्र्याला वाढून स्वतः मात्र ते अन्न केवळ आपल्याला हुंगायचं आहे आणि संध्याकाळी उपवास सोडता वेळेमध्ये श्राद्धाच्या जेवणाचे अन्न नैवेद्य समजून भक्षण करावे, म्हणजे आपल्याला हे जेवण ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर काही संप्रदायानुसार एकादशीचे श्राद्ध दुसऱ्या दिवशी करण्याची प्रथा आहे, परंतु शास्त्रानुसार श्राद्ध तिथी ओलांडू नये. श्राद्धाचे जेवण आपण पितरांसाठी करत असतो, म्हणून आपल्या उपवासासाठी त्यांना उपाशी ठेवणे श्राद्ध वेळेच्या वेळेस करावे आणि उपवास सोडताना तो नैवेद्य आपण ग्रहण करावा. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आराधना करून चंद्रदेवाला अर्घ देऊन या दिवशी उपवास सोडावा. तर या दिवशी चंद्रदेवाची जी वेळ आहे ती साडेआठ वाजता आहे. या वेळेमध्ये उपवास सोडून गणपती बाप्पाची आरती करून हा उपवास सोडू शकता. तर हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे? तर पहा, आपल्या सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळणार आहे, सर्व कामात यश मिळणार आहे. त्याचबरोबर कर्ज लवकरात लवकर फेडून प्रत्येक कामात यश मिळणार आहे. शंभर टक्के एका दिवसात आपली इच्छा पूर्ण होणार आहे. हा उपाय केल्याने मुलांची भरभराट होत असते आणि घरातील दारिद्र्य संपून घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरातील सर्व समस्या विघ्न दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बरेच जणांच्या घरामध्ये पैसा नसतो, पैसा यावा किंवा पैशाच्या समस्या लवकरात लवकर दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. घरामध्ये जास्तीत जास्त पती पत्नीमध्ये वाद होतात, घरामध्ये सुखसमृद्धी आपल्या घरात राहत नाही किंवा आर्थिक समस्या आपल्याला उद्भवाव्या लागतात. घरामध्ये जो व्यक्ती आहे तो आजारी पडलेला आहे आणि घरामध्ये जे मुले आहेत ते चिडचिडपणा करायला लागलेले असेल, त्यामुळे घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी राहत नाही. भरपूर आपण भरपूर मेहनत करत असतो, पण आपल्या मेहनतीला नशिबाची साथ हवी असते. म्हणून आपल्या कुंडलीमधील सर्व दोष नाहीसे होण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पाची सेवा आराधना केली जाते. म्हणून घरामध्ये मुलाचं लग्न लवकर होण्यासाठी आणि मुलांना खूप पितृदोष लागलेला आहे किंवा कुंडलीमध्ये काही साडेसाती चालू आहे, घरातील मोठे सदस्य आहेत जसे की पती आहेत तर त्यांची प्रगती होत नसेल आणि मुलाला जर एखादी चांगली नोकरी लागावी, सरकारी नोकरी लागावी त्यासाठी किंवा शिक्षणामध्ये प्रगती होत जर तुमच्या घराला लागलेला असेल तर संतानप्राप्ती होत नाही आणि संतानप्राप्ती जर झाली तर ती मतिमंद होत असते किंवा घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, घरामध्ये क्लेशवाद असेल, भांडणं असेल किंवा घरामध्ये सतत कलह असेल, घरामध्ये संपत्ती असूनही त्याचा उपयोग तुम्हाला नसेल आणि रात्रीचे जेव्हा तुम्ही झोपत असता त्यावेळेमध्ये तुम्हाला झोप लागत नसेल, आर्थिक स्थिरता तुम्हाला जाणवल्यासारखं वाटत असेल तर हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. या सर्व समस्येपासून दूर होण्यासाठी हा उपाय या वेळेतच सकाळी आपल्याला करायचा आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी पितृपक्षात संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतो. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा आराधना अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करत असताना कच्च्या दुधाने करू शकता किंवा शुद्ध जलाने अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या चरणी एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत आणि लाल आपल्याला कुंकू घ्यायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि याचा जो टिळा आहे तो मुलांच्या हाताने गणपती बाप्पाला लावायला द्यायचा आहे. त्यानंतर मुलांकडून आपल्याला या दिवशी एकवीस दुर्वा आणि एकवीस जे एकवीस दुर्वा आणि एकवीस मोदक जे आहे ते गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुळशी माताजवळ जायचं आहे आणि एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तेलाचाही करू शकता किंवा तुपाचा केला तरीही चालेल. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. यामुळे घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होते. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं असेल तर तुम्ही साधी पंती घेतली तरीही चालेल किंवा कापुराचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक कापुराचं भांडं घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाच हिरवी वेलची जी आहे ती घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये पाच लवंग, ज्याला फुल आहे अशा पाच लवंग घ्यायचे आहे. लवंग घेतल्यामुळे आपल्या घरातील दृष्ट जी आहे किंवा नजर जी आहे किंवा दोष लागलेले आहे ते कमी होत असतात. आणि ल लवंग आणि वेलची जी आहे ती माता लक्ष्मीला घरामध्ये आणण्यासाठी आणि घरामधून माता लक्ष्मी कधीही जात नसते. जेव्हा माता लक्ष्मी याचा सुगंध बघत असते तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते, ती अखंड वास करत असते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, पाच लवंग आणि ज्याला फुल आहे अशा लवंग घेऊन पाच हिरवी वेलची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि खोबऱ्याच्या तुकड्यावर ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कापुराची वडी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक गौरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि गौरीचा तुकडा जाळायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचा आहे. त्यावर शुद्ध गाईचं तूप अर्धा चम्मच टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये काळे तीळ जे आहे चिमूटभर घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती चिमूटभर घ्यायची आहे आणि संध्याकाळी हा जो उतारा आहे हा परत आपल्याला काढायचा आहे. सकाळी न काढता हा उतारा संध्याकाळी काढायचा आहे. तर मुलांच्या अंगावरून हे तीळ आणि मोहरी आहे ही सात वेळा उतरून घ्यायची आहे आणि या कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला संध्याकाळी टाकायचे आहे. आणि असा एक दिवा प्रज्वलित करून आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू त्याच तर असा एक दिवा प्रज्वलित करून गणपती बाप्पाच्या समोर बसायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत आणि तीन वेळा अथर्वशीर्षाचं पठण फलश्रुतीसहित करायचं आहे. त्यानंतर जो धूर आहे हा सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण कापूर प्रज्वलित केला आणि घरातील सर्व दारे खिडक्या ज्या आहेत त्या उघड्या करायच्या आहेत, ज्यामुळे घरातील जे जीवजंतू आहेत ते बाहेर जातील आणि घरामध्ये सकारात्मकता तयार होईल. हा उपाय नक्की करून पहा. अखंड दिवा आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत पूजा विधी होत नाही किंवा जे गणपतीची आरती आपण म्हणत असतो त्या वेळेपर्यंत आपण हे दिवा जे आहे हा अखंड चालू ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो, जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतात. म्हणून या दिवशी गूळ खोबरं जे आहे हे गणपती बाप्पाच्या मंदिरात अर्पण करावे, एक नारळ अर्पण करावे आणि जास्वंदाची फुले अर्पण करावेत. असं केल्याने आपल्याला गणपती बाप्पाचा वर्षानुवर्ष आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होतो आणि आपल्या घरातील जेवढाही पितृदोष आहे तो लवकरात लवकर कमी होत असतो. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.